निपुण भारत अभियान अंतर्गत कृती कार्यक्रमातील पंधराव्या दिवसात आपले सर्वांचे स्वागत. आज दुसरी वेलांटी असलेले तीन, चार, पाच अक्षरी शब्द पाहणार आहोत. चकाकी, काकडी, मिरची, आळशी, शिवाजी, तारीख, शरीर, पळाली, सावली, माऊली, हिरवी, बादली, दिवाळी, पिशवी, भिकारी, चिमणी. दीर्घ वेलांटी असलेले चार अक्षरी शब्द. कातकरी, कारागीर, कारभारी, गवसणी, तपासणी, तबकडी, दाढीवाला, दालचिनी, दीपमाळ, पीकपाणी, महावीर, लक्षणीय. दीर्घ वेलांटी असलेले पाच अक्षरी शब्द आता आपण वाचून लिहिणार आहोत. चकचकीत, भगभगीत, कारभारीण, रामनगरी, लाकडी भारा, मळमळीत, जीवघटक, तरफदारी. पुढील वाक्ये वाचा आणि लिहा. आईला कामात मदत करावी. रीना पावसात भिजली. बळीराम सावलीत बसला. बाजरीची मळणी झाली. मिरची तिखट लागली. माझी गाडीची चावी हरवली. झाडाची सावली पडली. आईची तयारी झाली. सगळी तयारी झाली. जोड्या जुळवा. बाटली, बादली, तबकडी, तबलजी, गवसणी या गटाशी दुसऱ्या गटाशी जोड्या जुळवा. चित्र पाहून नावे लिहा. धन्यवाद.